जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महात्मा फुले मच्छिमार्केट परिसरातील नादुरुस्त शौचालय दुरुस्ती व नवीन काँक्रीट रस्त्याच्या बांधकामाचं भूमिपूजन आज उत्साहात पार पडला. या कामामुळे परिसरातील स्वच्छता व वाहतुकीची सोय सुधारण्यास मोठी मदत होणार आहे. सोहळ्यास जिल्हा प्रमुख श्री अरविंद मोरे, उपविभाग प्रमुख नरेंद्र नागरे, संतोष बोंबले, शाखा प्रमुख अभय कमल्य, उपशाखा प्रमुख संजय दिवटे, बापू चौधरी तसेच सर्व पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनी या कामांच्या शुभारंभाचं स्वागत करत ही पायाभूत सुविधा सुरू झाल्याने आमच्या दैनंदिन गरजा व सोयी सुविधा सुधारतील असं समाधान व्यक्त केलं. सत्यमुख प्रतिनिधी रितेश उपाध्याय, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.